नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटील आज शेवटी आपल्या घरी गेले. मागील उपोषणाच्या काळामध्ये त्यांनी असं घोषणा केली होती की मी जोपर्यंत मराठा समाजाला न्याय देत नाही तोपर्यंत मी माझ्या घराचं पाऊल चालणार नाही, घरी जाणार नाही. आणि शेवटी मराठा समाजाला न्याय देऊन ते आज आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी आपल्या घरी गेले. परंतु तत्पूर्वी वेगवेगळ्या चॅनलला मुलाखती देत असताना आणि कालपासून चर्चा चालू आहे की 1994च्या GRला जरांगे पाटील आव्हान देतील. तर आत्ता जो मुंबईमध्ये GR निघाला, हैदराबाद गॅजेट लागू केलेला, त्याला आव्हान देण्याची प्रक्रिया चालू झाली. जर हा GR रद्द करण्यासाठी कोणी प्रयत्न करत असेल तर आम्हीही 1994चा GR संपवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे काय, जर आम्हाला नसेल तर तुम्हालाही नाही. आता एका अर्थानं अशा पद्धतीचं धोरण समाजव्यवस्थेसाठी चांगलं नाही, ते कोणीही करू नये. परंतु जरांगे पाटील सांगतायत की आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधामध्ये नाही. अगदी 1994ला ज्या वेळा मंडल आयोग लागू झाला आणि 1994मध्ये ओबीसीला आरक्षण भेटलं त्यावेळेला आम्ही त्या GRला विरोध केला नव्हता. परंतु आता आम्हाला न्याय भेटला असताना जर आमच्या तोंडचा घास कोणी काढून घेणार असेल तर आम्हीही तुमच्या तोंडचा घास काढून घेऊ, अशा पद्धतीची भूमिका जरांगे पाटील म्हणतायत. आता हे काही लोकांना अयोग्य वाटेल, परंतु मराठा समाजाला ते योग्य वाटतंय. सकल जो गरजवंत मराठा आहे तो जरांगे पाटलांच्या पाठीशी, त्याच्या भूमिकेचं समर्थन तो करतोच. मुळामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की हा सरसकटचा GR नाही, ज्यांना पुरावे सापडले त्याच लोकांना सर्टिफिकेट भेटेल. त्याच्यावर लक्ष्मण हाके आणि इतरही ओबीसी नेते अगदी आगपाखड करतायत आणि सरकारच्या धोरणाच्या विरोधामध्ये ते निर्णय घेतात. ठीक आहे, आत्तापर्यंत सरकारनं निर्णय घेईपर्यंत आपण विरोध करत होतात, ओबीसीमध्ये मराठा नको म्हणत होतात, हे ठीक आहे. परंतु एक वेळेस शासनाने निर्णय घेतल्याच्या नंतर त्या निर्णयाच्या विरोधामध्ये अशा पद्धतीनं एक समाज व्यवस्था ढवळून निघेल अशा पद्धतीचं वातावरण जर तयार होत असेल तर निश्चितपणे दुसऱ्याही बाजूनं तेच प्रयत्न होणार आहेत. हे चुकीचं आहे, कुणीही करू नये. परंतु मंडल आयोगाला सुद्धा आव्हान दिलं जाईल असं बोललं जात आहे. ते शक्य होईल नाही होईल, परंतु 1994चा GR मात्र रद्द करण्यासाठीचे प्रयत्न हे लोक निश्चित करतील. कारण जर 2025 मधील शासन निर्णय कोर्टाच्या माध्यमातून रद्द होऊ शकत असेल तोही शासकीय डॉक्युमेंट असलेला गॅजेट संदर्भातला, आणि जर हा रद्द होत असेल तर 1994चा GR सुद्धा रद्द होऊ शकतो. मग एकमेकाच्या अन्नामध्ये का माती कालवण्यापेक्षा जे भेटतंय ते चला आणि दोघंजण मिळून एकत्रित या, शासनाला ही कॅप कशी वाढवता येईल यासाठी मागणी करा, ते योग्य राहील. या अंगानं कोणी चर्चा करायला तयार नाही, फक्त वाद चालू आहेत. त्याच्यामुळे हे एका वेगळ्या वळणावरती सगळं हे वातावरण नेण्याचा प्रयत्न काही विशिष्ट लोकांचा आहे. त्या मागला हेतू राजकीय, काही लोकांना राजकीय लाभ मिळवून देण्यासंदर्भातला सुद्धा त्यांचा असावा, ते योग्य नाही. आणि जर 1994चा GR रद्द करायचा असेल तर तो होऊ शकतो, जर 2025 मधील GR रद्द होणार असेल तर, जर कोर्ट तसा निर्णय देणार असेल तर तेही होईल. त्यामुळं नुकसान यांचंही नको, नुकसान त्यांचं नको. GR निघालाय, ज्यांचे पुरावे सापडतील ते लोक कुणबी होतील, ज्यांचे सापडणार नाहीत ते लोक होणार नाहीत, कारण सरसकट हा विषय नाहीच आहे. परंतु एवढंही नको असा कोणी विरोध करत असेल तर निश्चितपणे मराठा समाज त्याच्या विरोधामध्ये उभा राहील, यात शंका नाही.